कल्याण महामार्गावर ढवळपुरी फाट्याजवळ बुधवारी पहाटे 3च्या दरम्यान ST bus आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला असून यात 6 जणांचा मृत्यू झाला तर 3 जण जखमी झाले आहेत. ढवळपुरी फाट्यानजीक हिवरे कोरडा शिवारात बस, इको गाडी आणि ऊसाच्या ट्रॅक्टरचा विचित्र अपघात झाला असून या भयानक अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला. अपघातातील मृतांमध्ये दोघे जण पारनेर तालुक्यातील तर तिघे जण संगमनेर तालुक्यातील, एक जण पाथर्डी तालुक्यातील आहे. तर स्थानिक तरुण मदत करत असताना पत्रा लागल्याने एक जण जखमी झाला आहे. या अपघातात निलेश रावसाहेब भोर, प्रकाश रावसाहेब थोरात, अशोक चिमा केदार, जयवंत रामभाऊ पारधी, संतोष लक्ष्मण पारधी, सचिन कांतीलाल मंडलीचा हे मयत झाले आहेत. तर भनगडेवाडी व ढवळपुरी परिसरातील 10 ते 15 तरुणांनी अपघातातील जखमींना मदत करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. या अपघातात मदत करत असताना स्थानिक तरुण एसटीचा पत्रा लागल्याने जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्यासह पारनेर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पारनेर येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी: ठाणे मेहकर ST bus, ऊसाचा ट्रॅक्टर आणि इको गाडीची धडक झाली आणि ही धडक इतकी भीषण होती की 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांपैकी 5 जणांचा मृतदेह पारनेर ग्रामीण रुग्णालयात तर एकाचा अहमदनगर येथे उपचार सुरू असताना मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यात आली असून वाहतूक सुरळीत झाली आहे. यासंबंधी गुन्हा दाखल करण्याचे काम पाणी पोलीस ठाण्यात सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.